नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा सर्व विषयांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सहावीची मराठी, इंग्लिश, हिंदी, त्यानंतर गणित, सेमीच्या विद्यार्थ्यांचं मॅथ, सायन्स, विज्ञान आणि सेमीचं सायन्स आणि समाजशास्त्र या सर्व विषयांच्या चालू शैक्षणिक वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ आपला खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. म्हणून सर्व मित्रांनी व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्लेलिस्टमध्ये आपल्याला इयत्ता सहावीच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासाला मिळणार आहेत. इतर विषयांच्या सुद्धा प्रश्नपत्रिका त्यामध्ये उपलब्ध आहेत. इयत्ता सहावी मराठी. सर्वप्रथम आपण मराठी विषयाची प्रश्नपत्रिका सोडवायला घेऊ. बघा, पहिला प्रश्न, एका वाक्यात उत्तर आहे. एकूण 40 गुणांचा आपला हा पेपर आहे. सर्व प्रश्नांची अचूक अशी उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत. आपण आपल्या वहीमध्येही सर्व प्रश्नांची उत्तरं लिहून घ्या, म्हणजे आपल्याला पेपरला मदत होईल. तिसरा प्रश्न, समानार्थी शब्द, वचन बदला, विरुद्धार्थी शब्द, लिंग बदला, वाक्प्रचार, व्याकरण घटकावर आधारित हा प्रश्न आहे. क्रियापद. त्यानंतर प्रश्न चौथा आणि पाचव्या प्रश्नामध्ये निबंध लेखन. त्यानंतर पुढचा विषय इंग्लिश, 40 गुणांची प्रश्नपत्रिका. Question 1, answer the following questions. Question number 2, question number 3, opposite word. Question number 4मध्ये आपल्याला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत 6 गुणांसाठी या पद्धतीने. पुढचा विषय आहे हिंदी. रिक्त स्थानों की पूर्ति करो, सही और गलत लिखो, जोड़ियाँ मिलाओ, एक वाक्य में उत्तर लिखो.
प्रश्न के जवाब लिखो. त्यानंतर प्रश्न तिसरा, एक शब्द में उत्तर लिखो. त्यानंतर निबंध लेखन. इयत्ता सहावी द्वितीय सत्र गणिताची प्रश्नपत्रिका, मराठी माध्यमाचे क्वेश्चन पेपरही सेमीचे आपण यानंतर पाहणार आहोत. बघा सर्व उदाहरणं काळजीपूर्वक. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2, क्वेश्चन नंबर 3. पुढचा विषय आहे मॅथ्स, सर्व सेमीच्या मुलांसाठी. Question number 3, answer the following question. पुढचा विषय आहे सामान्य विज्ञान, मराठी मीडियमच्या मुलांसाठी पेपर. रिकाम्या जागा, वेगळा शब्द ओळखा, जोड्या लावा, एका वाक्यात उत्तरे लिहा, दीर्घिकाचे प्रकार, व्याख्या, प्रश्न तिसरा थोडक्यात उत्तरे. त्यानंतर प्रश्न चौथा शास्त्रीय कारणे. या पद्धतीने लिहायचे आहेत. आकृती काढायची, प्रकाशाचे परावर्तन. यानंतर सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी जनरल सायन्सचा पेपर 40 गुणांचा. Question number 1, filling the blank. B, C, match the column. Question number 2, 1 सेंटेन्समध्ये उत्तर द्यायचं आहे विचारलेल्या प्रश्नांची. क्वेश्चन नंबर 2चा बी भाग. Question number 3, question number 4. त्यानंतर इयत्ता सहावी समाजशास्त्र. बघा प्रश्न पहिला, रिकाम्या जागा, जोड्या लावा, नावे लिहा, एका वाक्यात उत्तरे, तक्ता पूर्ण करा, थोडक्यात उत्तरे. त्यानंतर भूगोलाची प्रश्नपत्रिका एका वाक्यात.
माहिती लिहा. ओघ तक्ता पूर्ण करा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या सेमी आणि नॉन सेमीच्या सर्व विषयांच्या संकलित मूल्यमापन द्वितीय सत्रच्या वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण या ठिकाणी सॉल्व केलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.